वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या शुभ कार्याची सुरुवात आज आपण करणार आहोत आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनाने आणि त्यासाठीच आज आपण आलो आहोत विरार पश्चिम येथील विवा महाविद्यालयासमोरील श्री मंगलमूर्ती मंदिराच्या परिसरात. तर चला मग घेऊया बाप्पाचे गोड दर्शन आणि करूया शंखनाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण एकत्रितपणे सुरुवात करणार आहोत आपल्या शंख यात्रेच्या प्रवासाला आणि या यात्रेचा सारथी मी रोहित किणी आणि कुशल आर्य तुमच्या सर्वांचे सहर्षपणे स्वागत करीत आहोत. या सुंदर मूर्तीतून प्रकट होत आहे एक दिव्य तेज. गणपती बाप्पाचं मनोहर रूप, त्यांचा शांत आणि सौम्य चेहरा आणि त्यांनी परिधान केलेला निळ्या रंगाचा पारंपरिक पोशाख आपल्या मनाला प्रसन्नता आणि भक्तीचा अनुभव देतो. चारही हातातून ते आपल्याला आशीर्वाद देत आहेत. एका हातात मोदक, जे आहे आनंद आणि समाधानाचं प्रतीक. दुसऱ्या हाताची आशीर्वाद मुद्रा, जी देते यश आणि बुद्धीची हमी. पाश आणि अंकुश आपल्याला संयम आणि नियंत्रण शिकवतात. मूर्तीच्या सभोवतालचा तेजस्वी प्रकाश त्यांच्या दैवी अस्तित्वाची साक्ष देतो. समोर लावलेले दिवे, फुलांची सजावट आणि भक्तांच्या प्रेमाने भरलेला हा क्षण खरंच आत्म्याला स्पर्श करणारा आहे. श्री गणेश हे विघ्नहर्ता, बुद्धिप्रदाता, विद्येचे दैवत आहे. जिथे बाप्पा असतात तिथे अडथळे नाहीसे होतात आणि यश हमखास लाभते. चला तर मग या पवित्र दर्शनाचा मनापासून आनंद घेऊया आणि एकच आवाज करूया, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
देवतादित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता. ॐ मङ्गलं भगवान् डुण्डी मङ्गलं मूषकध्वजः मङ्गलं शारदाकन्द मङ्गलायतनं मङ्गलः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर होती शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भवनी माता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न पुरवे काही विवाद करिता पडलो प्रवाही, तेतु भक्ता लागे पावती अवलाही. जय देवी.
आता आपण जाणून घेऊया या मंदिराच्या दिनचर्येबाबत गुरुजींकडनंच.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं मंदिर दोन हजार सात साली निर्माण झालं मंगलमूर्ती मंदिर ट्रस्ट म्हणून.
बरोबर.
तेव्हापासून आपल्या मंदिराची जी दिनचर्या आहे, आपलं मंदिर सकाळी सहा वाजता बरोबर उघडलं जातं. सहा वाजता मंदिर उघडल्यानंतर गणपती बाप्पा, महालक्ष्मी माता, गायत्री देवी तिन्ही देवांचा महाअभिषेक या ठिकाणी केला जातो. अभिषेक केल्यानंतर त्यांचे वस्त्रालंकार पूजा केली जाते आणि सात वाजता आरती केली जाते.
बरोबर.
आरती झाल्यानंतर साधारणतः सकाळी आठ वाजल्यापासून तर दुपारी अकरा वाजेपर्यंत येणाऱ्या भक्तांसाठी अभिषेकाची व्यवस्था या ठिकाणी आहे.
हो.
ज्यांना अभिषेक करायचा असेल ते अभिषेक करू शकतात, ज्यांना दुर्वार्चन करायचं असेल ते दुर्वार्चन करू शकतात.
बरोबर.
अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी बारा वाजता श्रींचा महानैवेद्य होतो. महानैवेद्यानंतर आरती केली जाते. आरतीनंतर मग कुठलेही धार्मिक विधी या ठिकाणी केले जात नाही. दुपारी श्रींची विश्रांती असते.
अच्छा.
संध्याकाळी साधारणतः साडेसहा वाजता श्रींचं सायंपूजन केलं जातं. सायंपूजन करून संध्याकाळी सात वाजता श्रींची धुपारती केल्या जाते.
अच्छा.
धुपारती केल्यानंतर संध्याकाळी नऊ वाजता मंदिर दररोजच्या प्रमाणे बंद होतं. फक्त मंगळवारी जे आपलं मंदिर आहे ते साडेनऊ वाजता बंद केलं जातं आणि संकष्टीच्या दिवशी फक्त चंद्रोदयाच्या वेळेस श्रींची परत एकदा आरती होते आणि त्यानंतर आपलं मंदिर बंद केलं जातं.
अच्छा. अच्छा. आणि गुरुजी, आपल्या या मंदिरात धार्मिक सण जे साजरे होतात त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला.
नक्कीच. आपल्या मंदिराचा वर्धापन दसऱ्याला असतो. दसऱ्याच्या दिवशी आपण या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करतो. शारदीय नवरात्रामध्ये म्हणजे दसऱ्याच्या वेळेस जो नवरात्र असतो अश्विन महिन्यातला, त्या नवरात्रामध्ये फक्त महिलांसाठी संध्याकाळी चार ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं.
गरब्याचं.
त्यानंतर अष्टमीच्या दिवशी होम हवन वगैरे या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर मग गुढीपाडवा असेल, संकष्टी चतुर्थी असेल, मकर संक्रांती असेल, हरतालिकाच्या पूजन सार्वजनिक आपण या ठिकाणी करतो, वटसावित्री पूजन, या प्रकारचे जे वर्षभरात येणारे महत्त्वाचे उत्सव आहेत ते सगळे आपल्या मंदिरामध्ये साजरे केले जातात.
ओके. नमस्कार मित्रांनो, आता आपण भेटणार आहोत या मंदिराचे उपाध्यक्ष श्री किरण ठाकूर यांना आणि आपले सर्वांचे युवा नेते हार्दिक राऊत आणि प्रतीक ठाकूर.
प्रतीक ठाकूर.
तर सर, मला या मंदिराविषयी माहिती मिळेल का थोडी?
श्री मंगलमूर्ती ट्रस्ट ह्या याला आता अठरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तुमच्या चॅनलला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
श्री श्री मंगलमूर्ती मंदिर ट्रस्ट दसरा दोन हजार सात म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार सातला स्थापना झाली. मंगलमूर्ती ट्रस्ट विरारमध्ये एक विविधपूर्ण असं असलेलं गणेश मंदिर आहे. आपलं मंदिर साधारणपणे दसऱ्याला म्हणजे नवरात्रीमध्ये सुरू झालेलं हे मंदिर आहे. नवरात्रामध्ये विविध उपक्रम तसेच श्रावणामध्ये महिलांसाठी विविध उपक्रम, चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र ह्याच्यामध्ये महिलांसाठी दुपारी इथे रास गरबाचं आयोजन होते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी जी विठ्ठलनाथ संस्थानची शोभायात्रा हिंदू नववर्ष यात्राला निघते तिची सांगता सुद्धा ह्या आपल्या मंदिरामध्ये होते. म्हणजे गुढीपाडव्यापासून जी कार्यक्रमांची रेलचेल आपल्या ह्या मंदिरामध्ये चालू होते ती पूर्ण वर्ष, संपूर्ण वर्षभर इथे चालू असते. आणि मंदिरामध्ये अंगारकीच्या दिवशी, संकष्टीच्या दिवशी संपूर्ण दिवस इथे तुम्ही जर बघणार तर कीर्तन चालू असते. आणि विरारच्या ह्या मध्यभागी म्हणजे आज विरार पूर्व पश्चिम ह्याला जोडणारा जो फ्लायओव्हर आहे त्याला लागून मध्यभागी जुन्या विवा कॉलेजला लागूनच हे मंदिर आहे. आणि या मंदिर परिसरामध्ये मंदिराच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरं राबवली जातात, मंदिराच्या माध्यमातून शैक्षणिक मदत केली जाते. आणि मंदिराचा हा जो तुम्ही बघणार तर सभामंडप विविध कीर्तन, भजन आणि लग्न समारंभ ह्याच्यासाठी उपलब्ध करून दिला जातो. तसेच ह्या मंदिराच्या माध्यमातून विविध ठिकाणी शैक्षणिक व आरोग्य सेवा ही पुरवली जाते. मी आपल्या ह्या Shankhayatra, रोहित जो आमचा उत्कर्ष शाळेतील माझा आणि प्रतीकचा बालमित्र आहे, त्याला या येणाऱ्या नवीन वर्षाच्या श्रावणापासून त्यांनी चालू केलेल्या ह्या Shankhayatra या चॅनलला मी शुभेच्छा देतो. माझे या मंदिराचे ट्रस्टी माझे मामा अजीवजी पाटील, किरणजी ठाकूर या सर्वांतर्फे व संपूर्ण मंदिर ट्रस्टतर्फे Shankhayatra या चॅनलला हार्दिक कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आजच्या या आध्यात्मिक प्रवासात आपण अनुभवला एका मंदिराचा इतिहास, त्याचं दिव्य तेज आणि त्यामागची भक्ती. ही होती आपल्या शंखयात्रेची सुरुवात. तुमच्या गावात, तुमच्या मनात असंच एखादं मंदिर असेल ना, जिथे तुम्हाला होते परमेश्वराची प्राप्ती आणि मिळते सुखशांती? आम्हाला नक्की कळवा त्याबाबत. तुमच्या सूचनांनी ठरेल आपल्या शंखयात्रेचं पुढील स्थान. त्या देवस्थानाचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमचं प्रत्येक लाईक असेल आमच्यासाठी एक शंखनाद, प्रत्येक शेअर असेल आमच्यासाठी एक भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब तो असेल या शंखयात्रेच्या अखंड प्रवासपूर्तीचं एक वचन. बाजूला असलेलं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या यात्रेची घोषणा तुमच्यापर्यंत पोहोचेल सर्वात आधी. शेवटी जाता जाता इतकंच सांगू इच्छितो की भक्ती असो वा भ्रमंती, शंखयात्रेसोबत जुळलेलं हे आपलं नातं हेच आहे आमचं खरं यश. चला तर मग पुढे भेटूया पुढच्या यात्रेसाठी आणि करूया शंखनाद, शंखनादातून दिव्यतेकडे.
गणेश भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.